स्वगावाहून तालुक्याच्या ठिकाणी काही कामानिमित्त मोटारसायकलने जात असलेल्या इसमांवर जंगल परिसरात पट्टेदार वाघाने झडप घातल्याने तोल जाऊन पडल्याने दोघे किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली. ही घटना खापरी रेहेपाडी ते पवनी मार्गावर सकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान घडली असून परिसरात वाघाची दहशत निर्माण झाली आहे. जखमी झालेल्या इसमाचे नाव राहुल हेमराज गेडाम, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार खापरी, रवींद्र मारुती वाघमारे, वय पस्तीस वर्ष, राहणार खापरी असे असून दोघेही मोटारसायकलने खापरीकडून पवनीकडे येत असताना सकाळी साडेआठ वाजताच्या दरम्यान गायडोंगरी गावाच्या दरम्यान असलेल्या वळण मार्गावर दबा धरून बसलेल्या पट्टेदार वाघाने मोटारसायकलवर झडप घातली. यावेळी त्यांचा तोल जाऊन मोटारसायकल व चालक आणि मागे बसलेला इसम दोघेही रस्त्यावर पडल्याने जखमी झालेत. रस्त्यावर पडलेल्या दोघांवरही वाघाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु रस्त्यावर पडलेल्या इसमाने आरडाओरड केल्याने जंगलात गस्तीवर असलेल्या हंगामी वनमजुराने घटनास्थळी धाव घेत आरडाओरड केल्याने वाघ चौघांवरही गुरगुरत जागेवरच थांबला. थोड्याच वेळात पर्यटकांची जिप्सी घटनास्थळी आल्याने वाघाने माघार घेत जंगलात झुडुपाचा सहारा घेऊन लपून बसल्याने मोठा अनर्थ टळला. जखमींना ग्रामीण रुग्णालय पवनी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असून वन विभागाने जखमींना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.